नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मी आज तुम्हाला ही पालेभाजी बनवून दाखवणार आहे. तर ही कोणती पालेभाजी आहे तुम्ही कमेंट करून सांगा. तर मी ह्याची आज रेसिपी करून, आणि ही जी भाजी आहे ना या सीझनमध्येच ती भेटते, म्हणजे थंडीमध्ये आता भेटते ही भाजी. तर मी आज तुम्हाला ही बनवून दाखवणार आहे माझ्या पद्धतीने. तर चला तर आम्ही आता ही वॉश करून कट करून घेणार आहे. तर ही पहा, मी भाजी कट करून घेतलेली आहे. मी आता ही शिजायला टाकून घेणार आहे. पहिली ही शिजवून नंतर आपण याला तडका देणार आहोत. हे पहा, मी आता टोपामध्ये टाकले आहे. मी आता ह्याच्यामध्ये पाणी ॲड करत आहे. थोडंसं टाकून घ्यायचं पाणी शिजण्या इतपत, जास्त पण नाही पाणी टाकायचं, अजून थोडंसं टाकणार आहे मी. आणि याच्याबरोबरच आपण जाडसर वाटलेले मिक्सरमधून शेंगदाणे टाकून घेणार. भाजीबरोबर हे चांगले शिजले जातात. हे बघा, असं एवढी कन्सिस्टन्सी पाहिजे, म्हणजे याची एवढे असे जाडसर. हे पहा, असे भाजी छान लागते. हे थोडंसं परत पाणी टाकून घेणार आहे. तर मी आता गॅस पेटवून ठेवणार आहे टोप गॅसवर. आम्ही आता गॅस पेटवून घेणार आहे. आता झाकण देखील ठेवणार आहे आपण याच्यावरती. मी गॅस मीडियम ठेवणार आहे. तर मी आता ही 10 मिनटं शिजवून घेणार आहे चांगली मीडियम गॅसवरती. तर हे पहा, मी आता 10 मिनटं हे शिजवून घेतले आहे. मी आता उघडून पाहत आहे शिजले की नाही भाजी. हे पहा, पाणी बिलकुल टाकलेलं नाही, नंतर हे भाजीचंच नंतर पाणी सुटलेलं असतं. हे पहा, तर आता ही शिजलेली आहे व्यवस्थित. आणि गॅस देखील मी मीडियमच ठेवलेला आहे, फास्ट नाही करायचा गॅस, तर भाजी चांगली शिजली जाते मीडियम गॅसवरती. तर मी आता गॅस बंद करून घेणार आहे आणि व्यवस्थित पळीनं मॅश करून घेणार आहे. आपली जी भाजीची पळी असते ना भाजी वाढायची, त्यानेच मी ही चांगली घोटून घेणार आहे भाजी. आता ही भाजी व्यवस्थित घोटून घेणार आहे अशी पळीने. अशा पद्धतीने मी अशी उलटी पळीने आपण हे करून घेणार आहे, जेणेकरून या भाजीचे देठ वगैरे आहेत ना ते व्यवस्थित मिक्स होतील याच्यामध्ये. आणि मग भाजी जी आहे ना ती मिळून येत नाही, घट्टपणा येत नाही या भाजीला. पाणी एकीकडं आणि एकीकडं होतं. हे पहा, शेंगदाणे देखील याच्यामध्ये किती छान दिसत आहेत या भाजीमध्ये. ते दाताखाली आल्यानंतर देखील भाजीची चव देखील खूप छान लागते.
ही जी माझी भाजीची रेसिपी दाखवत आहे ना, तर ही भाजी शेतामध्ये लावली जात नाही, ती ऑटोमॅटिक शेतामध्ये उगवली जाते ही भाजी. आणि आता या थंडीमध्येच ही भाजी खायला भेटते आपल्याला. तर ही आता व्यवस्थित झालेलं आहे, हे बघा असं व्यवस्थित. आणखीन थोडंसं मी हे करून घेणार आहे. तर मी हे पहा, मी आता व्यवस्थित ही भाजी घोटून घेतलेली आहे. तर मी आता तडका देण्यासाठीचं साहित्य तुम्हाला सांगत आहे. हे तडका देण्यासाठी तेल, ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या 10 ते 15 पाकळ्या आहेत ह्या. हे 1 चमच बेसन आहे आणि हे ठेचलेला मिरची, लसूण, थोडेसे ह्याच्यामध्ये मी जिरे देखील टाकलेलं आहे. तर चला तर आपण कृती करून घेऊ. पहिला तर मी हे बेसन भाजून घेणार आहे. कधीही याच्यामध्ये बेसन जर का तुम्ही ॲड करत असाल तर बेसन भाजून घ्यायचं, नाहीतर मग त्याची एक चव वेगळीच अशी लागते. हे पहा, मी आता गॅस पेटवून घेत आहे. गॅस स्लो ठेवणार आहे मी, नाहीतर बेसन करपलं जातं. तर मी आता याच्यामध्ये बेसन टाकून घेणार आहे. साधारण 1 चमच होता बेसन. ते आता व्यवस्थित भाजून घेणार आहे. याच्यामध्ये स्लो गॅसवरतीच बेसन भाजायचं, नाहीतर मग ते खालून करपलं जातं. त्याच्यामुळे एकदम थोडंसं आपण फक्त त्याला एक उग्र वास आहे तो निघून जाण्या इतपतच भाजून घेणार आहोत. आता कढई चांगली गरम झाली आहे म्हणून मी गॅस देखील बंद करून घेतलेला आहे. कढई गरम आहे तेवढ्यामध्ये ते भाजून जाईल. हे पहा, आता भाजलं गेलेलं आहे. मी आता काढून घेणार. आपली कढई गरम झालेली आहे. मी आता याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहे. साधारण हे आपल्या जो चमच आहे त्या चमचने 3 चमच तेल घेतलेलं आहे. मी आता याच्यामध्ये ठेचलेला लसूण टाकून घेणार आहे. अगदी कमी साहित्यात होणारी ही भाजी आहे. तर आता लसूण देखील आपली होत आहे, लालसर झाली का आपण याच्यामध्ये जे आपलं ठेचलेली मिरची, म्हणजे थोडी जाडसर बारीक करून घेतलेली मिरची, लसूण आणि जिरे ह्याच्यामध्येच मी टाकलेलं आहे. तर मी ह्याच्यामध्ये आता हे टाकून घेणार आहे. थोडा लालसर अजून होऊन देणार आहे लसूण.
आपले लसूण लालसर झालेले आहे. एकदम गॅस एकदम बारीक करून घेत आहे. आता मी ठेचलेली मिरची वगैरे टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये. तुम्हाला जसं तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही टाकू शकता मिरची वगैरे. आता हे देखील आपण तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे तेलामध्ये. हे पाहता याला तेल देखील सुटलेलं आहे. मी आता ह्याच्यामध्ये शिजवून घेतलेली आपली भाजी टाकून घेणार आहे. राहिलेली देखील मी याच्यामध्ये वतून घेणार आहे. गॅस थोडा मी कमी करत आहे. आता आपण याला एक उकळी येऊ देणार आहे. आम्ही आता एका साईडला गरम पाणी करून घेतलेलं आहे, ते मी ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. शक्यतो गरम पाणीच टाकायचं भाजीमध्ये, नाहीतर मग चव बदलते भाजीची. जास्त नाही टाकणार आहोत आपण. मी थोडा गॅस फास्ट करते. आता याला फक्त चांगले आपण एक उकळी येऊ देणार आहे, कारण आपण भाजी शिजवून घेतलेली आहे, बेसन देखील आपण व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे जास्त काही शिजवण्याची गरज नाही. तर हे पहा, अशी कन्सिस्टन्सी या भाजीची ठेवू शकतो. हे पहा, शेंगदाणे देखील तुम्हाला दिसत आहे याच्यामध्ये जाडसर टाकलेले. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. तर हे पहा, चवीनुसार आपण मीठ देखील टाकून घेणार आहे याच्यामध्ये. पहा, भाजीला आपल्या आता उकळी येत आहे. तर अजून 2 ते 3 मिनिटं आपण याला उकळी येऊ देणार आहोत अशीच, आणि व्यवस्थित, जेणेकरून आपण जो आता मिरची वगैरे टाकलेलं आहे ते सर्व भाजीला व्यवस्थित लागेल मीठ वगैरे. तर 2 ते 3 मिनिटं आपण फक्त याला उकळी घेणार आहोत. तर हे पहा, 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत. मी आता गॅस बंद करून घेत आहे. पहा, आपली भाजी तयार झालेली आहे. पहा, आपली भाजी तयार झालेली आहे. तर कशी झाली आहे कमेंट करून सांगा, आणि हे देखील सांगा की ह्या भाजीला काय म्हणतात तुमच्याकडे, ह्या भाजीचं नाव काय आहे. तर कशी झाली आहे आपली भाजी नक्की सांगा. ही भाजी तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर देखील खाऊ शकता. या भाजीमध्ये आयर्न हे खूप जास्त प्रमाणात असतं आणि खूप पौष्टिक अशी भाजी असते. तर तुम्ही देखील अशा प्रकारे बनवून खा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.